संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांक पटकविणारी ग्रामपंचायत नवेगाव साधू अंतर्गत येणाऱ्या नारायण सिटीमध्ये मोठ्या प्रमाणात लोकवस्ती आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून येथे रस्त्याची समस्या तर आहेच, पण आता हीच ग्रामपंचायत येथील ग्रामस्थांच्या आरोग्यावर सुद्धा मारा करताना दिसून येत आहे. याच नारायण सिटीमध्ये चक्क सांडपाण्याच्या गाळ्या पाण्यातून पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन येथील ग्रामपंचायतने टाकलेली आहे. विशेष म्हणजे ही पाईपलाईन लोखंडी नसून प्लास्टिकची आहे आणि नालीच्या घाणेरड्या पाण्यातच या पाईपलाईनचे जॉईंट दिलेले आहे. त्यामुळे येथील पिण्याच्या पाईपलाईन मधून घाणेरड्या पाण्याचा पुरवठा लोकांच्या घरापर्यंत होतो, असे येथील जनतेचा आरोप आहे. बघूया काय आहे येथील जनतेची संतप्त प्रतिक्रिया.
पंधरा पाऊन महिना झाला आहे. पाऊन महिन्यापासून हे असं गढूळ पाणी येत आहे. आमच्या लेकराईले हागी वकी लागत आहे ह्या पाण्यापासून, न पोटाचे त्रास होत आहे.
आणि नळाचं पाणी आणि गटरचा पाईप हे बिलकुल जवळजवळ असल्यामुळे ते पाणी गढूळ येत आहे आणि या पोरांना त्रास होत आहे, आम्हालाही त्रास होत आहे. तर किती दिवस ह्या गोष्टी सहन करायच्या? ग्रामपंचायतवाले बिलकुलच लक्ष देऊन नाही राहिले आहे. तर मग आता आम्ही का करायचं हा विचार तुम्ही करा. आता ग्रामपंचायत एवढं आम्ही निवडून दिलं, सगळ्या गोष्टी केल्या, निवडणुकीपुरते येते आणि बाकी मग कुठल्याच गोष्टीकडे लक्ष देत नाही.
अ, इथे लिकेज झालेला होता. लिकेज झाल्यानंतर इथे दोन दिवस अ, घरी टंकीमध्ये याचंच पाणी आलं आहे आणि त- त्यांना सांगितलं मगाशी, तर त्यांनी जॉईंट वगैरे बनवलेला आहे, पण तो जॉईंट त्या अ, जे सांडपाणी आहे तिथे त्या सांडपाण्यामधूनच तो येत आहे. त्याच्यामुळे तो पाईपलाईनमधूनच तो पाणी सांडपाण्याचं पण घरी येऊन राहिलेला आहे.
खूप वर्षापासूनची जागा आहे. इथून फक्त पाईपलाईन टाकून ठेवले, याच्यावर कोणती दुरुस्ती केली नाही. इथच्या पूर्ण राहणाऱ्या लोकांना एवढा त्रास आहे, पाणी नाही मिळत त्याला, खर्च वेगळं पाणी मिळते, गटरचं पाणी जाते.
गटरचं पाणी जाते म्हणा.
याच्यात तो सरपंचही काही करत नाही आणि ज्याच्याकडे हे जागा होती तोही काही काम करत नाही. लोक बोंबलतात, बोलतात, पण कोणी येत नाही. इथं रोड नाही काही वर्षापासून, चा-, चालायला जागा नाही, पाण्याचा एवढा खतरनाक काम आहे इथं.
बरं, ग्रामपंचायत कोणती येते ही?
हे नवेगाव साधू.
आणि सरपंच कोण आहे इथे?
ते बाई आहे.
अच्छा, ते कधी येऊन मग चकरा मारून पाहते का?
कधीच नाही मारत, कोणीच नाही मारत, आमदारांना नाही मारल्या तर.
मग तुम्ही म्हटलं ना सरपंचाशी बोलणं झालं, कोणासोबत बोलणं झालं?
नाही, चपराशी होते नाही तर ते कोलकाल करत होते, काकाजी होते, त्याने समजून सांगितलं, मी होतो.
अच्छा. अच्छा.
मग ते मोठ्या मुश्किलनं खोलकाल केलं आणि म्हणलं इथून रस्ताही बंद झाला, इकडले लोक कसे जाईल.
हं. मग हा गंदा पाणी गंदा पाणी तुमच्या घरी प्यायला येते का मग हा?
पण त्याच्यावर कोणी ऐकत नाही. कोण?
हा वाला गंदा पाणी येते इथून ते पाईप.
हो, या इ- इकडल्या कॉलनीत जाते, इकडले जे घर आहे या रोडचे आहे, त्या रोडचे आहे,
आणि हा प्लास्टिकच्या. बरं, ठीक.
काही ऐकत नाही कोणी.
ठीक.
ग्रामपंचायत तर अजिबात फक्त टॅक्स घेते, कोणी पाहायला येत नाही. तुम्ही या कॉलनीत कुठेही फिरा, एक रस्ता नाही दिसणार तुम्हाला चांगला.
Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.